छत्रपती शिवाजी महाराजांचा आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
जय भीम, जय शिवराय. मी अविनाश व्यंकट सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांचा लहान भाऊ. माझी तब्येत खराब आहे. माझी तब्येत सध्या खचलेली आहे. त्यामुळे मी सध्या मंठा तालुक्यामध्ये आहे आणि काही वेळापूर्वी काही वेळापूर्वी माझ्या आईला मी व्हिडिओ कॉल केला. माझ्या आईची तब्येत खालावली गेली आहे. जेव्हापासून माझा भाऊ वारला, माझ्या भावाची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली, तेव्हापासनं आमचं कुटुंब जे आहे पूर्णपणे खचलेलं आहे. ते खचलेले असल्यामुळं आमच्या कुटुंबाला काहीच सुचत नाही की नेमकं करावं काय. आम्ही सर्वजण रस्त्यावरती आलेलो आहेत आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आमची एकच मागणी राहील, न्याय, न्याय, न्याय. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही पण शांत बसणार नाही. हा न्याय म्हणजे माझ्या एकट्यासाठीच नव्हे, तर हा न्याय संपूर्ण समाज, संपूर्ण जाती धर्मासाठी आहे. आणि हे लॉंग मार्च जे काढण्यात आलेलं आहे, हे लॉंग मार्च सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत याचं नेतृत्व आशिष भैया वाकोडे हे करत आहेत. कारण आम्ही लहान आहोत, मी लहान आहे, मला काही कळत नाही, नेतृत्व काय असतं हे मला काही माहीत नाही. नेतृत्व हे मोठ्या मोठ्यांना माहीत असतं आणि नेतृत्व सध्या आशिष भैया वाकोडे हे करत आहेत. त्यामुळे लॉंग मार्च जे आहे हे शांततेनं असंच सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चालावं हेच माझी इच्छा आहे. आणखी एक गोष्ट जर सांगायची म्हणली, जेव्हापासून माझ्या भावाची हत्या करण्यात आली तेव्हापासून सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील माय माता माऊली का कोणी असेल त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. त्या पाणी जे आहे त्यांच्या डोळ्यामधले प्रश्न विचारतात सूर्यवंशी कुटुंबाला, याचं उत्तर काय? तर याचं उत्तर एकच राहील, जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही, सर्व जाती धर्माला, सर्व गरीब गोरगरिबांना, सर्व समाजाला जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. आणि मी मला मतदानाचा अधिकार आहे, ज्याप्रमाणे मी मतदान करतो, मतदान करण्याचा मला अधिकार आहे, त्याचप्रमाणे मला न्यायही मिळवण्याचा अधिकार आहे. सूर्यवंशी कुटुंब हे काय दुसऱ्या देशातील व्यक्ती नाहीत, हे एक भारताचेच आहेत आणि भारताचे नागरिक म्हणून आम्हाला न्याय मिळवणे हे तेवढंच गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत सरकार हे आम्हाला उत्तर दिलं पाहिजे. आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्र सरकाराचं जे आहे हे म्हणजे योग्य दिशेने असेल, पण हे योग्य दिशेने नाही. कारण आमच्या भावाची जी हत्या केलीत त्यांच्यावरती आणखी गुन्हे दाखल नाहीत, आणखी पोलिसावरती कसलीही कारवाई कारवाई नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही. आणखी किती दिवस असं पोलीस त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार नाहीत? कारण असंच जर चालत राहिले राहील तर एक दिवस असे होईल की पोलीस पोलीस प्रशि.
पोलीस प्रशासन जे आहे हे निष्क्रिय होईल आणि हे निर्जीवासारखं असंच राहील आणि शेवटपर्यंत पोलीस प्रशासन हे कलंकित आहे असं पूर्ण जनतेला वाटेल. म्हणून एकच सांगतो की जोपर्यंत सूर्यवंशी कुटुंबाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शांतही बसणार नाही. आणि शांततेत हे जे लॉंग मार्च आहे शेवटपर्यंत शांततेने चालावा आशिष भैया वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली आणि ते कुणालाही मायमाता माऊलीला कसल्याही प्रकारचं इजा होऊ नये. आणि हे न्याय जे आहे माझ्या एकट्यापुरतेच नाही, माझ्या कुटुंबासाठीच नाही, तर हे पूर्ण संपूर्ण समाजासाठी तर आहेच, पण पुढे चालून कुणावरतीही गोरगरिबावरती अन्याय होऊ नये म्हणून हे लढा निघालेला आहे. आणि ह्या लढामध्ये आपल्या गोरगरिबाला न्याय भेटलं पाहिजे एवढीच मी सांगतो. आणि जय भीम, जय शिवराय.